नमस्कार, आपले किचन कुक वीथ जुईमध्ये आज आपण पाहणार आहोत मऊ लुसलुशीत साबुदाणा खिचडी. बऱ्याच जणांची साबुदाणा खिचडी चिपचिपी होते किंवा कधी ती कडक होते, साबुदाणे खाताना कडक लागतात. तर आज मी साबुदाणे भिजवण्यापासून ते खिचडी सुटसुटीत मऊ लुसलुशीत होईपर्यंत संपूर्ण स्टेप बाय स्टेप रेसिपी सांगणार आहे. त्यासाठी संपूर्ण रेसिपी नक्की पहा. साबुदाणा खिचडी बनवताना सगळ्यात महत्त्वाचं असतं ते साबुदाणे भिजवणं. साबुदाणे भिजवताना त्यात किती पाणी घालायचं, किती वेळ ते भिजवून ठेवायचे हे सुद्धा महत्त्वाचं आहे. इथे मी दोन वाटी मोठे साबुदाणे घेतलेत. साबुदाणे अगोदर आपल्याला स्वच्छ पाण्यातून धुवून घ्यायचे आहेत. साबुदाणे धुवून झाले की त्यात पाणी घालायचं. यामध्ये पाणी किती घालायचं याचा अंदाज असण्याची गरज नाही. यात तुम्ही भरपूर पाणी घालू शकता. जसं मी आता यामध्ये भरपूर पाणी घातलंय. साबुदाण्यामध्ये भरपूर पाणी घालून त्यांना जितकं पाणी प्यायचं आहे तितकं पाणी पिऊ द्यायचं. आता यावर झाकण ठेवून हे अर्धा तास असेच भिजवून ठेवायचे. साधारण अर्धा तासानंतर बघा साबुदाणे किती छान फुललेत. जितकं पाणी त्यांना प्यायचं होतं तितकं पिऊन घेतलंय. आता हे जास्तीचं पाणी आहे ते काढून घ्यायचं. त्यासाठी साबुदाणे असे एका चाळणीवर काढून घ्या. चाळणीवर सगळीकडे पसरवून घ्यायचे. आता पुन्हा हे अजून अर्धा तास तरी असेच कोरडे आणि सुटसुटीत होण्यासाठी ठेवून द्यायचे. अजून अर्धा तासानंतर बघा साबुदाणे छान कोरडे आणि सुटसुटीत पण झालेत. एक एक दाणा दाणा मस्त मोत्यासारखा दिसतोय. साबुदाणा दाबून पाहिला तर तो आतपर्यंत संपूर्ण भिजला आहे, मऊ झालाय. अशा प्रकारे साबुदाणा व्यवस्थित भिजला पाहिजे. आता तुम्ही याची खिचडी बनवू शकता. खिचडीमध्ये तुम्हाला आवडत असेल तर बटाटा पण घालू शकता. इथे मी दोन कच्चे बटाटे सोलून पाण्यात ठेवलेत. बटाटे पाण्यामधून काढून कोरड्या कपड्याने पुसून घ्यायचे. बटाट्याला पाणी ठेवायचं नाही, कारण हा बटाटा आपल्याला फ्राय करून घ्यायचा आहे. बटाटा फ्राय करण्यासाठी त्याचे असे छोटे छोटे पातळ स्लाइस करून घ्यायचे. आता कढईमध्ये दोन ते तीन चमचे तेल किंवा तूप घालून घ्यायचं. तेल तापलं की त्यात बटाटा घाला. कच्च्या बटाट्याऐवजी तुम्ही खिचडीमध्ये उकडलेला बटाटा पण घालू शकता. पण कधी कधी काय होतं, उकडलेला बटाटा जर जास्त शिजलेला म्हणजे मऊ झालेला असेल तरी खिचडी मऊ होते, म्हणजे ती चिकट होते, कारण बटाटा पूर्ण खिचडीमध्ये मिक्स होऊन जातो, त्यामुळे खिचडी सुटसुटीत होत नाही. आणि असा जर कच्चा बटाटा फ्राय करून घेतला तर तो सुटसुटीतच राहतो, खायलाही छान लागतो. हे बघा, असा मस्त सोनेरी रंगाचा क्रिस्पी होईपर्यंत बटाटा तळून घ्यायचा. आता याच तेलामध्ये मी थोडेसे कच्चे शेंगदाणे तळून घेते. तळलेले शेंगदाणे सुद्धा खिचडीमध्ये खायला छान लागतात. त्यानंतर यात तुम्ही आवडत असतील तर काजू सुद्धा फ्राय करून घालू शकता.
आता याच तेलामध्ये खिचडी बनवून घेऊया. तेलाऐवजी तुम्ही तूपही घेऊ शकता. तुपामध्ये खिचडी अजूनच छान होते. तेल तापलेलंच आहे. फोडणीला अगोदर जिरं घाला, त्यानंतर हिरवी मिरची घाला, कढीपत्ता घाला. मिरची थोडा वेळ परतून घ्यायची. त्यानंतर साबुदाणे घालायचे. साबुदाणे बघा किती छान सुटसुटीत झालेत. सगळे साबुदाणे मस्त मोकळे मोकळे झालेले आहेत. लगेचच यात शेंगदाण्याचा कूट घालायचा. शेंगदाणे भाजून त्याची मी मिक्सरला जाडसर पूड करून घेतली आहे. चवीनुसार मीठ घालायचं. साबुदाणे असे कोरडे आणि सुटसुटीत राहण्यासाठी शेंगदाण्याचा कूट जरूर घाला आणि तो साबुदाण्यासोबतच घालायचा किंवा साबुदाण्यामध्ये अगोदरच मिक्स करून सुद्धा घालू शकता. दाण्याचा कूट मीठ मिक्स करून झाल्यानंतर यात घालायची आहे थोडीशी साखर. साखर आवडीनुसार एक ते दोन चमचे घालू शकता. त्यानंतर तळून घेतलेला बटाटा, शेंगदाणे, काजू घालून घ्यायचे. थोडेसे मी मनुका पण घालते, छान लागतात खिचडीमध्ये खाताना. आता सगळे जिन्नस पुन्हा एकदा मिक्स करून घ्या. यावर झाकण ठेवून खिचडी शिजवून घ्या. आता खिचडी शिजली आहे की नाही हे कसं समजायचं, तर खिचडीमधले साबुदाणे पूर्ण ट्रान्सपरंट झाले पाहिजेत. हे बघा, अशा प्रकारे साबुदाणे पूर्ण ट्रान्सपरंट झाले पाहिजेत. सगळे साबुदाणे जोपर्यंत ट्रान्सपरंट होत नाही तोपर्यंत बारीक गॅसवर खिचडी शिजवून घ्यायची. एक ते दोन वेळा मिक्स करून यावर झाकण ठेवून खिचडी शिजवून घ्या. अशा प्रकारे आपली मस्त मऊ लुसलुशीत मोत्यासारखी सुटसुटीत झटपट तयार होणारी साधी सोपी sabudana khichdi तयार आहे. बघा किती सुंदर झाली आहे, अजिबात चिपचिपी झालेली नाहीये, छान सुटसुटीत झाली आहे. थंडगार दह्यासोबत किंवा शेंगदाण्याच्या चटणीसोबत तुम्ही सर्व करा. आणि रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. चला तर पुन्हा भेटूया अशा छान छान रेसिपींसोबत. तोपर्यंत बाय बाय.